दक्षिण mumbai मतदारसंघातून अरविंद सावंतांकडे निवडून येण्याची क्षमता नाहीये. त्यांचा विजय मोदी लाटेमुळे झाला होता. मोदींच्या नावाशिवाय ते जिंकू शकत नाहीत, असं वक्तव्य शिवसेना नेते milind deora केलं होतं. त्यामुळे मागच्या दोन टर्ममध्ये दक्षिण mumbai लोकसभेतून विजयी झालेले अरविंद सावंत यावेळीही ही जागा आपल्याकडेच ठेवणार का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. संपूर्ण देशभरात सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत आहेत. केंद्रीय गृहमंत्री amit shah सध्या maharashtra दौऱ्यावर आहेत. त्यांच्या या दौऱ्यात महायुतीतील जागा वाटपाचे सूत्र निश्चित होण्याची शक्यता वर्तवली जाते. पण महाविकास आघाडीमध्ये मात्र जागा वाटपावरून अजूनही अंतर्गत धुसफूस बघायला मिळते. महाविकास आघाडीचे नेते जरी वंचित बहुजन आघाडीला आपला हिस्सा मानत असले तरी वंचित मात्र सतत आपण महाविकास आघाडीत नसल्याचेच संकेत देतेय. याबाबत विचारले असता महाविकास आघाडीतील नेत्यांकडून सारवासारवही केली जाते. दुसरीकडे milind deora रूपाने दक्षिण mumbai त काँग्रेसला भलं मोठं भगदाड पडलंय. अशा परिस्थितीत congress दक्षिण mumbai ची जागा राखू शकणार नाही हे एव्हाना स्पष्ट झालंय. यावर्षी काँग्रेसमध्ये झालेल्या राजकीय भूकंपामुळे maharashtraत कोणता पक्ष बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. त्यामुळेच maharashtraतील अठ्ठेचाळीस मतदारसंघात कोणाची ताकद किती याचा आढावा घेणाऱ्या या आपल्या मालिकेच्या दुसऱ्या भागात आज आपण माहिती घेणार आहोत दक्षिण mumbai मतदारसंघाची. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. मागील चार लोकसभा निवडणुकांचा आढावा घ्यायचा झाल्यास दक्षिण mumbai मतदारसंघात congress आणि शिवसेनेत दुहेरी लढत दिसून येते. या मतदारसंघात सध्या उबाठा गटाचे नेते अरविंद सावंत खासदार आहेत. अरविंद सावंत यांनी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये सलग दोनदा या जागेवर विजय मिळवला. शिवसेनेत फूट पडल्यानंतर अरविंद सावंत यांनी उबाठा गटाचा रस्ता धरला. पण थोडं बारकाईने बघितल्यास या दोन्ही वेळी भाजप शिवसेनेत युती असल्याचं लक्षात येतं. त्यामुळं अरविंद सावंत यांच्या विजयात भाजप शिवसेना युतीची महत्त्वाची भूमिका राहिली आहे हे निश्चित. थोडं मागे जाऊन बघितल्यास दोन हजार चारच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये तत्कालीन काँग्रेसचे नेते milind deora भाजपच्या जयवंतीबेन मेहता यांचा दहा हजारांहून अधिक मतांनी पराभव करत mumbai दक्षिण लोकसभा मतदारसंघातून खासदारकी मिळवली. त्यानंतर दोन हजार नऊ मध्येही त्यांनी दोन लाख बहात्तर हजार चारशे अकरा मतं घेत ही जागा आपल्याकडे राखून ठेवली. दक्षिण mumbai त milind deora वडील आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मुरली देवरा यांची मोठी ताकद असल्याने milind deora नंतर इथे आपला होल्ड मजबूत केला. पण सध्याच्या काळातला मोठा प्रश्न म्हणजे milind deora आता शिंदेंच्या शिवसेनेचा रस्ता धरलाय.
milind deoraंसोबत काँग्रेसच्या अनेक पदाधिकारी आणि माजी नगरसेवकांनीही शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळे maharashtraत congress पुरती खिळखिळी झाल्याचे चित्र आहे. अशा परिस्थितीत दक्षिण मुंबईतून congress आपला उमेदवार देण्याची शक्यता कमी आहे. याउलट ashok chavan यांच्या भाजप प्रवेशामुळे चव्हाणांनी आणि milind deoraंची मतंही महायुतीला जाणार यात दुमत नाही. त्यामुळे दक्षिण मुंबईत इंडिया आघाडी किमान डिपॉझिट तरी वाचवेल का हा देखील प्रश्न आहे. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या विधानसभा मतदारसंघांकडे बघायचे झाल्यास वरळी, शिवडी, भायखळा, मलबार हिल, मुंबादेवी आणि कुलाबा या सहा मतदारसंघांचा समावेश आहे. यातील वरळी आणि शिवडी या दोन मतदारसंघात उबाठा गटाचे आमदार आहेत. मलबार हिल आणि कुलाबामध्ये भाजपचे आमदार आहेत, तर भायखळा आणि मुंबादेवी मतदारसंघात शिवसेना आणि congress पक्षाचे आमदार आहेत. यातील मलबार हिल विधानसभा मतदारसंघात सध्या भाजप नेते मंगल प्रभात लोढा हे आमदार आहेत. मंगल प्रभात लोढा सलग सहा वेळा इथून विजयी झाले आहेत. दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत लोढांनी त्र्याण्णव हजार पाचशे अडतीस मतं घेत दणदणीत विजय मिळवला होता. हा आकडा पाहता आपल्या लक्षात येईल की दक्षिण मुंबईतील एकट्या मलबार हिल या मतदारसंघात जवळपास साठ ते सत्तर टक्के मतं ही भाजपकडे आहेत. यावरून दक्षिण मुंबई लोकसभेत महायुतीचा विजय निश्चित असल्याचे चित्र स्पष्ट आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर ही पहिलीच लोकसभा निवडणूक आहे. अशात दक्षिण मुंबईतून सध्या अरविंद सावंत खासदार असल्यानं उबाठा गट या जागेवर दावा करू शकतो. याशिवाय शरदचंद्र पवार गटाकडे सध्या तरी दक्षिण मुंबई लोकसभेसाठी आज मुंबईतील काँग्रेसची परिस्थिती पाहता लोकसभा निवडणुकीमध्ये दक्षिण मुंबईत काँग्रेसचा टिकाव लागेल असे वाटत नाही. दक्षिण मुंबईतून अरविंद सावंत सलग दोनदा विजयी झाल्याने आणि milind deoraंनी काँग्रेसला रामराम ठोकल्यामुळे congress आणि शरदचंद्र पवार गट ही जागा उबाठाला सोडण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण सध्याची राजकीय परिस्थिती बघायची झाल्यास आज घडीला अरविंद सावंत मोदी लाटेचे वाटेकरी नाहीत. त्यामुळे यावेळच्या लोकसभा निवडणुकीत समजा महाविकास आघाडीने दक्षिण मुंबईची जागा उबाठाला सोडली आणि अरविंद सावंत मैदानात उतरले तर त्यांचा किती टिकाव लागतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याशिवाय मलबार हिल या एकटा विधानसभेचे मताधिक्य बघता दक्षिण मुंबईत निश्चितच महायुतीचा विजय होणार असे मानायला हरकत नाही. तुम्हाला काय वाटतं, दक्षिण मुंबई मतदारसंघात कोणत्या पक्षाचा विजय होईल? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.